कळमेश्वर येथे महारॅलीने केली भीमजयंती साजरी करण्यात आली. आपण बघत आहात BS4 news YouTube चॅनलवर प्रतिनिधी नंदकिशोर पाटील, कळमेश्वर, कोऑर्डिनेटर संजय खांडेकर, धामणा लिंगा यांची रिपोर्ट. कळमेश्वर येथे राज्यघटनेचे शिल्पकार महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त कळमेश्वरात सर्वच मंडळाच्या वतीने माल्यार्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी कळमेश्वरात डीजेच्या सुरात वाजत गाजत हजारोच्या संख्येने बौद्ध बांधव उपस्थितीत ही महारॅली आयोजक सर्जू मंडपे यांच्या वतीने काढण्यात आली. या रॅलीची सुरुवात तक्षशिला बुद्धविहार ब्राह्मणी येथून निघून अशोक सम्राट चौक, त्रिरत्न बुद्धविहार, हुडको कॉलनी, तळ्याची पार, आंबेडकर चौक, बस स्टँड, बाजार चौक येथून निघून सम्यक बुद्धविहार कळमेश्वर येथे समारोप घेण्यात आला. या रॅलीमध्ये कळमेश्वरचे ठाणेदार श्री मनोज काळबांडे साहेब व त्यांचा पथक यांनी सुव्यवस्था व शांतता राहावी याकरिता शेवटपर्यंत मदत केली. जयंतीनिमित्त ठिकठिकाणी सरबत व भोजनदानाचे आयोजन करण्यात आले. तसेच तळ्याची पार येथे मंगेश गमे व मित्र परिवारातर्फे भोजनदान देण्यात आले. तसेच ठिकठिकाणी विविध कार्यक्रम घेण्यात आले. यावेळी ठाणेदार श्री मनोज काळबांडे साहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीविषयी मनोगत व्यक्त केले. यावेळी ते म्हणाले की अशा महामानवाची जयंती देशातच नव्हे तर जगात साजरी केली जाते आणि अशा महामानवाची जयंती सर्वांनीच साजरी केली पाहिजे असे बोलून त्यांना अभिवादन केले. या रॅलीमध्ये सरजू मंडपे, सत्यवान मेश्राम, अरुण वाहाणे, राहुल वानखेडे, इंद्रकुमार तागडे, प्रभू कऱ्हाडे, फकीरचंद गोंधाने, प्रकाश आकरे, सुरेश वाहने, ओमराज वासनिक, ज्योत्स्ना मंडपे, लता खडसे, शशिकला चानकापुरे, वैशाली वाहाणे, नंदा भंडारे, दर्शना झामरे, कल्पना पाटील, लताताई वानखेडे उपस्थित होते. यावेळी सूत्रसंचलन अरुण वाहणे तर आभार राहुल वानखेडे यांनी केले. आपण बघत रहा अशाच प्रकारच्या बातम्या, घटना, घडामोडी आपल्या लोकप्रिय BS4 news YouTube चॅनलवर. चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबून चॅनलचे भागीदार होत चॅनलला आर्थिक सहकार्य करा. जुळून रहा आपल्या लोकप्रिय BS4 news YouTube चॅनलवर. धन्यवाद.